नमस्कार. आजच्या व्हिडिओचं शीर्षक वाचून आश्चर्यचकित झालात ना? प्रकाशमान तेजस्वी अशा दीप अमावास्या किंवा दिव्यांच्या अवसेचा उल्लेख गटारी अमावास्या असा काय म्हणून केला आहे? समाजात ह्या दिवसाचा एक चुकीचा संदेश दिला जात असतो की श्रावणात मांसाहार व अपेयपान करायचे नाही, म्हणून ह्या दिवशी ह्या गोष्टी मनसोक्त करून घ्यायच्या. ह्या विकृत विचारांनी चांगली चांगली माणसं भरकटलेली आपल्याला दिसतील. आपल्या चॅनेलच्या सुरुवातीलाच मी म्हणाले होते की इथे कोकणाच्या आणि कोकणी माणसांच्या गोष्टी घेऊन येणार आहे. आज अशीच एक सत्यकथा तुमच्यासमोर येणार आहे, जिथे एका कुटुंबाची वाटचाल गलिच्छ गटाराकडून तेजोमय प्रकाशाकडे झाली. ही गोष्ट ऐकण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब तर कराच, पण आजचा व्हिडिओ शेअर नक्की करा, कारण हे ऐकून बघून एकाच्या तरी आयुष्यातील गटार नष्ट होऊन दीप उजळले तर ते आपणा सर्वांसाठीच पुण्यकर्म ठरेल.
दिव्यांची अमावास्या, आषाढ महिन्यातली अमावास्या. आषाढ महिन्यात पावसामुळे आधीच ढगांची दाटी आणि काळोखी वातावरण असतं आणि अमावास्येला आकाशात चंद्र नाही, त्याच्यामुळे आणखीनच सगळीकडे काळोख पसरलेला असतो. अशा वेळेला दिव्यांची पूजा करण्याचं औचित्य साधलं गेलेलं आहे आपल्या संस्कृतीमध्ये. घरात असतील ते सगळे दिवे लखलखीत चकचकीत घासले जातात आणि मग दिव्यांच्या अमावास्येला त्यांची पूजा करून ते सगळे दिवे प्रज्वलित केले जातात. उद्यापासून जो आता श्रावण महिना सुरू होईल त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पूजा आणि व्रतवैकल्य, त्याच्यामुळे देवांमध्ये वापरली जाणारी ही जी जुन्या काळातली तांब्या पितळेची एक एक भांडी आहेत ही सुद्धा आज ह्या निमित्ताने लखलखीत चकचकीत केली जात आहेत.
गोष्ट तशी अलीकडचीच. आमच्या कोकणात ठिकठिकाणी असलेल्या आंब्याच्या बागांमध्ये राखणदार म्हणून काम करायला वनवासी समाजाचे बांधव असतात. शूर, निडर, चपळ अशा ह्या वनवासी बांधवांना निसर्गाची लेकरं म्हटलं तरी चालेल, पण त्यांना प्रचंड व्यसनाधीनतेचा वारसा आहे. अगदी तान्ह्या लेकरांना सुद्धा चमचाभर दारू पाजली जाते, इतकी अवस्था. अशाच एका बागेच्या राखणेला मामा आणि मामी अशाच नावाने पंचक्रोशीत ओळखले जाणारे एक जोडपे राहत होते. मोठ्या लेकीचे लग्न होऊन जावई आलेला तरी मामा मामींचे शेंडेफळ अजून पाळण्यात होते. करकरीत तिन्ही सांजेला निरांजन उदबत्ती लावायच्या वेळेला मामा मामीच्या बिऱ्हाडात तर्र दारू पिऊन शिवीगाळ, भांडणं, मारामाऱ्या चालत असत. बागेच्या मालकांनी राहण्यासाठी दिलेल्या दोन खोल्यांचा अक्षरशः उकिरडा केलेला होता.
मामाचा जावई प्रचंड व्यसनाधीन, त्यामुळे कुठलंच काम टिकत नव्हतं आणि उधारी उसनवारी सुद्धा खूप झालेली होती. पदरात दोन मुलं, मग त्यातून सासऱ्याच्याच बिऱ्हाडात राहून त्याच्याच मुलीला मारहाण वगैरे आलंच. त्या आंबा बागेचे बागायतदार, त्यांना ही सगळी मंडळी दादा म्हणून संबोधत. तर ही सगळी परिस्थिती बघून दादा अनेक वेळा म्हणायचे, अरे पक्या सोड हो पिणं, तू इथे माझ्यासमोर बस ये बघू, म्हण बघू श्रीराम जय राम जय जय राम. हे असं रोज म्हणत राहिलास ना तर तुला नाही प्यावीशी वाटणार. पण हा प्रयोग सपशेल वाया गेला. संध्याकाळी मामा त्याच्या बागेच्या दादांकडे उसने पैसे मागायला आलेला होता. कशासाठी हवेत विचारलं तर काहीतरी थातूरमातूर उत्तरे दिलन, नंतर सांगीन म्हणाला. 2 दिवस मामा गायब होता. आला तेव्हा त्याचा अवतार इतका आमूलाग्र बदललेला होता की स्वच्छ आंघोळ करून नीटनेटके कपडे घातलेला मामा कुणी वेगळाच माणूस वाटत होता. दादांच्या घरी आलं की नेहमीप्रमाणे चहा घ्यायचा त्याचा शिरस्ता. पण मामा म्हणाला, वहिनी आता सध्या चाय नको, 21 दिवस परान्न घ्यायला नाही सांगितलं आहे त्यांनी. दादांच्या घरचे सगळेजण एवढे तीनताड उडाले की कुणी सांगितलंय बाबा तुला परान्न घ्यायचं नाही म्हणून, हेही विचारायचं कोणाला सुचेना. पण ही तर सुरुवात होती. वहिनींच्या पुढ्यात 20ची नोट धरून मामा म्हणाला, ह्यात येईल तितका लोणचा द्या, एका बरणीत घालून द्या हा वहिनी. वहिनींनी घरातलं लोणचं त्याला दिलं आणि पैसे नको म्हणून सांगितले. पण मामा ऐकेना, कारण पैसे दिले की ते लोणचं माझं झालं, मग ते परान्न नाही, हे त्याचं लॉजिक. आणि लोणचं कशाला, तर 21 दिवस वशाट खायला पण नको सांगितलेला हाय. वशाट म्हणजे नॉनव्हेज, तर मग जरा तरी काहीतरी तिखट हवा ना वाईट चवीला, म्हणून तो लोणचा. दादा वहिनींना धक्क्यावर धक्के बसत होते. दिवसातून दोनदा आंघोळ, देवाचा जप, तिकडून आणलेल्या एका नारळाची रोज पूजा आणि विशेष म्हणजे घर आवरून समोर अंगणासारखं स्वच्छ सारवण पडलेलं. मामाची दारू पूर्ण सुटली. त्यांच्याच समाजातला एक सुशिक्षित माणूस, त्याने पुण्याच्या कोणत्या तरी एका आश्रमाचा किंवा मठाचा शोध घेतलाय जिथे दारू सोडवली जाते. हा सुशिक्षित वनवासी माणूस गावोगाव फिरून त्याच्या समाजाच्या लोकांना पटवून देतो. स्वतः स्पेशल गाडी करून सगळ्यांना पुण्यात नेतो. सगळेजण गाडी भाडे मिळून भरतात आणि दारू सोडवून परत येतात. एकदा तिथे जाऊन परत आल्यानंतर चुकून जरी दारूला शिवलं तर भयंकर संकट येतं, सत्यानाश होतो, अशी मेख त्याच्यात मारलेली आहे. आता ह्या सगळ्याला आपण अंधश्रद्धा म्हणू, प्रूव्ह करून दाखवा असं सांगू, पण अशिक्षितपणाचा फायदा हा की ते लोक ह्या सगळ्याला भेतात, विषाची परीक्षा घ्यायला ते जात नाहीत.
काही दिवसांनीच मामाने आपल्या जावयाला पक्याला सुद्धा तिकडे नेला आणि जगातलं आठवं आश्चर्य घडलं. पक्याची दारू सुटली. जो सकाळी चूळ भरण्यापासून सुरू व्हायचा, जो सलग अर्धा तास सुद्धा दारूशिवाय राहत नव्हता, त्या पक्याची दारू सुटली. गंमत म्हणजे तिकडे पुण्याला जायला निघायचं ठरल्यावर त्याच्या महिनाभर आधी पक्या अक्षरशः तुडुंब दारू प्यायचा. आता सोडायची आहे, शेवटची पिऊन घेतो असं म्हणायचा. आणि जादूची कांडी फिरवावी तसा हा चमत्कार झाला. पक्याची सुद्धा दारू सुटली. आता पक्या सभ्यपणे सकाळी उठून इमानदारीत एका ठिकाणी कामालाच जातो. दादांना सांगतो की तुमच्याकडे चालू असतो हो, पण अमुक त्या अमक्या तमक्याकडून कर्ज घेतलंय ना, म्हणून त्याच्याकडे जातो. आता हळूहळू त्याचं कर्ज कमी होतंय असं ऐकलं. सरकारी योजनेतून भटक्या विमुक्त जमातींना घर मिळतं, ते सुद्धा आता त्यांना मिळालंय. त्यामुळे मामाची मुलगी आणि जावई तिकडे राहतात. माहेरी म्हणून मामाकडे येतात. मुलं नीटनेटकी शाळेत जातात. त्यांनी एक सेकंड हँड मोटरसायकल सुद्धा घेतली आहे. एका मे महिन्यातल्या एका संध्याकाळी मामाचे मुलगी जावई कामावरून सुटल्यावर जवळच्या बाजारात शॉपिंग करून त्यांच्या घरी जाण्याच्या आधी मामाच्या बिऱ्हाडात असलेल्या मुलांना घ्यायला आले. पिशव्यांमध्ये घरगुती जिन्नस आणि मुलांसाठी खाऊ. आई वडिलांना बघितल्यावर पप्पास पप्पास असं करून गलका करत पोरं जाऊन त्याला चिकटली. आमच्या इकडे हल्ली आईला आईस आणि बापाला बापूस अशी जी बोलीभाषा आहे त्याचं इंग्रजी व्हर्जन म्हणून पप्पास आणि मम्मीस असं बोललं जातं. तर ह्या सगळ्या गोष्टीला मामा आणि त्याचा जावई ह्या दोघांचीही दारू सुटल्याला आता सुमारे 11-12 वर्ष झाली. त्यांना कधी विड्रॉल सिंड्रोम की काय ते झालं नाही, की सुशिक्षित हाय प्रोफाईल लोकांसारखं कधी ऑकेजनली सोशली प्यावी लागली नाही. पार्टीत प्यावीच लागते हे भंपक वाक्य त्यांनी कधी काढलं नाही. खरं म्हणाल तर संरक्षण दले सोडली तर बाकी कोणत्याही पेशामध्ये दारू प्यावीच लागते हे समर्थनीय होऊ नये. इथे तर ह्या लोकांचं गटारी आहे, आजचा दिवस तरी पिऊया असं सुद्धा झालं नाही. कधी एका दारूच्या थेंबालाही त्यांनी स्पर्श केला नाही. त्यांच्या आयुष्याचीच वाटचाल गटाराकडून स्वच्छ तेवणाऱ्या दिव्याकडे झाली. ह्या गोष्टीत काडीचीही अतिशयोक्ती नाही. शिक्षणाने शहाणे झालेल्या, उच्च पदावर नोकरी व्यवसाय करून हायफाय झालेल्या, कोणत्याही कारणाने थेंबभर किंवा बाटलीभर एकट्याने, दुकट्याने किंवा घोळक्याने कशाही स्वरूपात दारू पिणाऱ्या समस्त उच्च शिक्षित बंधू भगिनींना ही पोस्ट दीप अमावास्येनिमित्त सप्रेम भेट.
दीप अमावास्येनिमित्त ही आमच्या घरी केलेली दिव्यांची पूजा.
दीपज्योती परं ज्योती दीपज्योतिर्जनार्दनः दीपो हरतु मे पापं दीपज्योतिर्नमोऽस्तु ते. शुभं करोतु
कल्याणम्
आरोग्यं सुखसंपदां द्वेषबुद्धिविनाशाय आत्मज्योतिर्नमोऽस्तु ते. आत्मज्योतिप्रदीप्ताय ब्रह्मज्योती नमोऽस्तु ते. ब्रह्मज्योतिप्रदीप्ताय गुरुर्ज्योती नमोऽस्तु ते.